बजरंग खरमाटे याच्या विरोधामध्ये अ, अ, ज्या ज्या काही चौकशा आहेत त्या चौकशा केल्या जातील आणि त्या चौकशा केल्यानंतर चौकशी आणि खऱ्या अर्थाने एस टीला जे काही महा आपली परिवहन सेवा आहे याच्यामध्ये जे गैरप्रकार आहेत हे गैरप्रकार बिलकुल थांबवले जातील असं देखील या ठिकाणी सांगतो. शेवटी सभापती महोदय, महाराष्ट्राचं उज्ज्वल भविष्य या ठिकाणी आपल्याला दिसतंय, आपण पाहतोय. आणि इथं काय एक पत्र कोणी दिलं बाबा हे? ज्ञानेश्वर म्हात्रे, टप्पावाढ अनुदान, दादाजी टप्पावाढ अनुदानाच्या बाबतीमध्ये आपण तो निर्णय घेतलेला आहे आणि त्यामुळे त्याच्यावर तुम्ही हा ज्या निघाल्या त्याची तरतूद करणे गरजेचं आहे. तर या ठिकाणी आपल्या येणाऱ्या कॅबिनेटमध्ये तुम्ही त्याच्याबद्दल विच- हे करा, विषय काढा आणि आपल्याला तिथून अ, मार्ग काढू आणि अ, जास्ती काय पैसे त्याला लागणार नाहीत, पण आपल्याला शेवटी शिक्षकांचं जे आपण बोललेलो आहे ते आपण मान्य करू. आणि म्हणून महाराष्ट्रात सभापती महोदय आता विकासाची नवीन पाठ उगवते, नवा सूर्य उगवतोय, त्याच्या स्वागताला आम्ही खऱ्या अर्थानं उभं राहिलं पाहिजे. एक दिलानं एक मतानं हा महाराष्ट्र महाराष्ट्र वेगात पुढे नेऊया.